Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्याने नंदिनीसाठी सँडीकडे हात जोडलेले आहेत. नंदिनीवरचं तिचं प्रेम पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. तिला खूप वाईट वाटतं की नंदिनीताईचा स्वाभिमान धुडकावला गेलेला आहे. घरामध्ये तिला बाबांनी मानिनीच्या रूममध्ये येऊ नको असं सांगितलेलं आहे. ती सर्वांसाठी किती करते, अक्षरशः तिला त्रास झाला तरीसुद्धा ती सगळं काही मनात ठेवून दुसऱ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या ताईवरती ही अवस्था यावी असं ती पोटतिडकीने हात जोडून रडत रडत सँडीला सांगत असते की माझ्या ताईवरचे सर्व आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी आणि पुन्हा एकदा तिचा स्वाभिमान जपला जावा यासाठी मी विनंती करते. जे खरं आहे ते येऊन तू प्लीज बोल आमच्या घरी, कारण हे खूप गरजेचं आहे. तुमच्यामुळे आमच्या चौघांच्या आयुष्याची वाट लागली. तरीसुद्धा पदरात पडेल ते नंदिनीने स्वीकारलं आणि प्रत्येकाचे मन जपत तिने तिला होणारा त्रास कधीच दाखवला नाही असं म्हणत ती रडत.